आम्ही आमच्या आमराईमध्ये आलो आहे आणि सगळी झाडं आमच्या आजोबांनी लावलेली आहेत.
एकच बघ. नाही तयार आहे, दाती सांगतात तोला काय.
आजोबांची आठवण प्रत्येक गोष्टीमध्ये आहे. हे झाड आहे चिकूचं जे त्यांनी लावलेलं आहे. आम्ही छोटं असल्यापासून झाडाला बघतो, आता हे जवळजवळ कलवासारखं पसरलं आहे. तुम्ही पाहू शकताय बघा.
एवढी पिकले आणि बारका आहे तुम्ही घरी बारीक आहे त्याची, एवढी बारीक आहे.
आणि सगळे कलमा आमच्या आजोबांची खूप मेहनत आहे झाडांमागे. आम्ही आताराची फळं घेतो आहे, पण आजोबांनी खूप मेहनत करून खूप खूप म्हणजे मेहनत आजोबांची आहे झाडांसाठी. आणि इथे एक झाडसुद्धा आहे फणसाचं आहे बघा.
असे गरे बारीक आहेत, एवढे बारीक आहेत.
इथे आहे झाड फणसाचं. हे दुसरं आहे, पण हा पण बरका फणस आहे. आणि इथे एक आहे, हा बघा, हा एक आहे, हा पण बरकाच आहे.
तो बघा, तो बघा.
सुनीता आली आहे, आई आली माझी, आणि माझा मामाचा मुलगा पण आला अनिल.
त्या फणसाच्या झाडामध्ये बाहेर आले.
अनिल जो या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, आंबे काढताना तो झाडावर चढला होता तो. हा सगळे आमच्या आजोबांची ही पुण्य आहे ज्याचा आम्ही उपभोग घेतोय.
तुम्हाला दाखवू शकतो.
आजोबा म्हणजे माझ्या आईचे बाबा. बघा, अनिलने आंबा काढला.
इकडे पण मिरवळ आहे काही.
अनिल शोधतोय आंबे कुठे मिळतात काय. हा बघा, त्याने आता एक आंबा काढला. आहेत, कारण की कलमं दिलेली आहेत लोकांना, त्यामुळे आम्ही काही काढू शकत नाही.
मिरवळ मिरवळ म्हणजे काल
आम्ही ऑलरेडी आम्हाला हवे ते आंबे आम्ही काढून घेतले दुसऱ्या झाडावरून.
मिरवळ म्हणजे काले.
अनिलला कुठे कुठे आंबे दिसत आहेत, अनिल काढतोय.
थांब दादा, असं नाही काढायचं. ये कैसी टेक्निक है अब्बे.
काय काढून खाल्ला होता तुम्ही सकाळी.
ध्रुवची चालली आहे मजा.
ते काय ओले नाही, सुके आहे.
तर आपण घरनं आणलेला काय नाही.
घरी नाही तर
आहेत आंबे अजून वरती,
आहेत कुठं कुठं आहेत आंबा? हे बघ, इथं आहे, तिथे चार पाच.
दिसत नाही तिकडं. काय पण बोलतो.
इथे पण आहेत.
हा बघ.
कुठं आहे?
बघू.
हा बघा, इथे पण एक आंबा आहे.
हो, पिकायला लागलं. काढतो आता कशी हे मोठा.
आज पुन्हा आंब्याला आलाय वाटते.
आई तो बोलणार का
हे तोतापुरी आहे का
आहे ना तुझा
इथे? नाही, तोतापुरी आंब्याचं झाड आहे आमचं जुनं. आम्ही काढतो तसं आंबा खोबऱ्यासारखा आहे लिटरली. खोबरा म्हणतो ना, खोबरा आंबा. हा बघा, हा बघा, हे बघा, भरपूर आहेत. नाही जास्त लागलं नाही, झाड हे छोटं आहे, मोठं झाड नाही, त्यामुळे त्याला जास्त फळ नाही आहे. फणस बघा कसे लागलेत, पाहू शकतो इथे.
बाबा पण तर हा बघा कापा फणस काढूया.
कापा नाही आहे, बरका फणस आहे हा. जो फणस आहे ना, हा जो बरका फणस आहे हा. आपल्याला वाटतंय पण नाही, कापा एकच दारामध्ये होता. ते माकडं खूप त्रास देतात, त्यामुळे तो आपण तोडला. सगळं आपण
माकडं काय त्रास देतात हो?
आता सगळे ते पूर्ण वरपर्यंत आम्ही धारेवर पण पर्यंत असं बोलतो, धारेपर्यंत वरची एक हद्द आहे, त्या हद्दीपर्यंत आमचे आजोबांनी सगळी वरपर्यंत कलम लावलेली आहेत. जेवढी झाडं दिसतात ना सगळी कलम आहेत.
आई आई
म्हणजे मिक्ससुद्धा आहेत काय काय ठिकाणी.
आई तुला चड्डी खाली येते.
हे सरळ वरपर्यंत. गावी आले की हीच तर मजा असते. आणि मे महिन्यात तर हीच तर मजा आपली कोकणातली. आंबे फणस खायचे, एन्जॉय करायचा, आनंद घ्यायचा. त्यामागे आपल्या
मेरा साफ करतोय
हो सुवर्ण घेऊ.
पूर्वजांची
मरतो मेला दलिंदर भेटलाय.
हो
मेरा माझी कलम म्हणून राहून आता मुलगीचा काढला
त्यांची मेहनत आहे.
तरच येणार ना.
थोडेफार आता आमचे आंबे काढून झालेत. अवघड दोघड आंबा आहे, वेगळ्या प्रकारचा, तोतापुरीच आहे पण प्रकार वेगळा आहे. आणि इकडे काढला आता वरून एक
कसं असंच काय
ध्रुवला हवा होता म्हणून काढला आहे वरून. चला आम्ही चाललो होता, घरी चाललो होता, वरती आलो जस्ट बागेमध्ये फिरायला.
मी वरनं हे झाडाची फणस वरून पिकत आली बघ.
काटा कुठून पडणार, काटा कुठून पडणार.
हा मग काय कोण खाणार आहे?
हे बघा किती फणस आहे तिथे.
त्याला घे.
हो. पूर्ण नाही नाही म्हटलं तरी या झाडावर 20 एक फणस आहेत.
टाकशील टाकशील टाकशील. हे आई गेल थांब. त्या कच्चा राहिला तर उद्या भाजी बनवायला होईल.
मी आता चाललो वरती, ते घरासमोरच हे हा एक ही बाग आहे आमची.
इधर दिखा जरा, इधर दिखा.
बघा ध्रुवची काय मस्ती चालली आहे.
ओय. गोटा बनस
आणि ध्रुवनी फणस पण एक काढला आहे बघा.
गोटा.
असा छोटासा एक फेरफटका मारला आलो वरती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू असे छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. हे आमच्या आजोबांचं घर. आजोबांचं म्हणजे मामाच आमच्या. आता आजोबा नाही आहेत, मामाच असतो इथे. मामा आता नाही आहे, मुंबईला गेला आहे. लहानपणापासून आम्ही मामाचं गाव मामाचं गावच करत आलो आजपर्यंत. आणि हा आजूबाजूचा परिसर आणि ही वरची बाग. इथे हे समोर झाड दिसतंय का चिकूचं, इथून आम्ही आता आतमध्ये गेलो होतो.